नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे RJ digital या चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, ज्यामध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जे काही मोठे अपडेट्स जे आहेत ते आता समोर आलेले आहेत. यामध्ये काही बदल करण्यात आले आहेत आणि काही जे महत्त्वपूर्ण कामे आहेत ते आपल्याला पैसे अकाउंटवर येण्यापूर्वी करून घ्यायचे आहे, जेणेकरून हे पैसे आपल्या अकाउंटवरती लवकरात लवकर जमा करता येतील मित्रांनो. तर या संदर्भातील मी माहिती जी आहे ती तुम्हाला दोन टप्प्यामध्ये देणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जे काही बदल झालेले आहेत आणि जे काही महत्त्वपूर्ण कामे आहेत ती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आणि बाकीचे जे काही का आहे माहिती दुसऱ्या टप्प्यामध्ये याच व्हिडिओमध्ये मी देत आहे मित्रांनो. दुसरी माहिती अशी आहे की ज्या आता जे नवीन फॉर्म ज्या महिलांना भरायचा आहे त्या महिलांना आता हा अर्ज करता येणार नाही आहे आपल्या मोबाईलवरून. तर आणि हा अर्ज कसा करता येणार नाही याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपल्याला हा जो लाडकी बहीण योजना आहे याच्यामध्ये फॉर्म भरताना काही आवश्यक अशा माहिती या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात, जेणेकरून तुम्ही हा तुमचा जो अर्ज आहे हा कुठे सादर करायचा आहे. आता जे नवीन अपडेट आलेली आहे की तुम्हाला जो आहे हा अर्ज स्वतः करता येणार नाही, सामान्य महिलेचा जो ऑप्शन आहे यामधून तो वगळण्यात आलेला आहे. तर ही सर्व माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर नवीन तुम्ही या चॅनलवरती आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, चांगली बातमी अशी आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जी आहे ती 31 ऑगस्ट नंतरही याचं जे रजिस्ट्रेशन आहे ते सुरू राहणार आहे मित्रांनो. कारण आता उत्पन्न सर्टिफिकेट जे आहे ते काढण्यासाठी ही भली मोठी गर्दी तिथं या ठिकाणी होत असल्यामुळे या योजनेसंदर्भातील एक मोठी घोषणा केलेली आहे ती लाडकी बहीण योजना ही 31 ऑगस्ट नंतरही सुरू राहणार आहे, जेणेकरून सर्व महिलांना या योजनेचा फायदा घेता यावा यासाठी ही तारीख जी आहे ती पुन्हा एकदा वाढवून टाकण्यात आलेली आहे. 31 ऑगस्टपर्यंत ज्या महिला अर्ज करतील त्या महिलांना देखील 3000 रुपये चा हप्ता जो आहे तो मिळणार आहे मित्रांनो. आणि 31 ऑगस्टनंतर जे महिला रजिस्ट्रेशन करतील त्यांना आपला जो मासिक हप्ता आहे 1500 रुपयाचा तो त्यांना वेळोवेळी देण्यात येणार आहे मित्रांनो. आणि अजून एक महत्त्वाची अपडेट अशी आहे की ज्या महिलांकडे उत्पन्न प्रमाणपत्र आणि पिवळे रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड नसले तरी त्या महिला या ठिकाणी अर्ज सादर करू शकता. का त्याच्यासोबत तुम्हाला उत्पन्न सर्टिफिकेटच्या जागी स्वयंघोष प्रमाणपत्र हे जोडायचे आहे. याबद्दलची माहिती ही स्वतः महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की आपण स्वघोष प्रमाणपत्र या ठिकाणी आपण जोडू शकत आहात.
कोणालाही रांग लावायची आवश्यकता नाही. ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे अशा सगळ्यांना त्या ठिकाणी ही योजना लागू करण्यात आलेली आहे. ज्यांच्याकडे रेशन कार्डही नाही आहे त्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन करायचं, स्वतः सेल्फ सर्टिफिकेशन.
मित्रांनो, आपण बघितलेत की उपमुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे की स्वघोष प्रमाणपत्र हे तुम्ही या ठिकाणी उत्पन्नाच्या दाखल्याच्या जागी इथे अपलोड करू शकता. हा स्वयंघोष प्रमाणपत्र आपल्याला कुठून घ्यायचा आहे, कसा भरायचा आहे, याबद्दलची सविस्तर माहिती मी आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर यानंतरची जी एक अपडेट आहे ती अशी आहे की ज्यांच्याकडे शुभ्र शिधापत्रिका असल्यास किंवा अथवा कोणतीही शिधापत्रिका नसल्यास त्यांना वार्षिक उत्पन्न हे 2,50,000 रुपयापर्यंत असल्यास त्याचे प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. आणि ज्यांच्याकडे ते प्रमाणपत्र जे आहे ते स्वयंघोष प्रमाणपत्र या ठिकाणी ते अपलोड करू शकतात. आणि यासाठी त्यांचे वार्षिक उत्पन्न हे 2,50,000 किंवा त्यापेक्षा कमी असणे हे आवश्यक आहे मित्रांनो. आणि जे तीन महत्त्वपूर्ण जे अपडेट आहेत ते काही अशा प्रकारे आहे की अर्जामध्ये दिलेला अकाउंट नंबर हा बरोबर आहे की नाही हा एक वेळेस तुम्ही अवश्य चेक करून घ्यायचा आहे. आणि त्यासोबत IFSC code तुम्ही भरलेला आहे का हे सुद्धा तुम्हाला एकदा बघायचे आहे. कारण भरपूर काही असे अर्ज आहेत की ज्यामध्ये IFSC कोडच महिलांनी हा टाकलेला नसतो किंवा अकाउंट नंबर हा त्यांचा बरोबर नसतो, चुकीचा असतो. त्यानंतर जे आहे जो अकाउंट नंबर अर्जामध्ये भरलेला आहे तोच तुमच्या नावावर आहे का आणि तोच आधार नंबरसोबत लिंक आहे का, म्हणजे जो आपला मोबाईल नंबर आहे तोच या ठिकाणी तुम्हाला बँकेमध्ये सुद्धा लिंक असणे आवश्यक आहे, आधारला सुद्धा लिंक असणे आवश्यक आहे. नाहीतर या अर्जामध्ये जर तुमचं अप्रुव्हल आलेलं असेल तरीसुद्धा हा फॉर्म नंतर रिजेक्ट होऊ शकतो किंवा पैसे तुमच्या अकाउंटवर येऊ शकत नाही. आणि तिसरी अपडेट, महत्त्वपूर्ण अपडेट अशी आहे की तुमचे जे जनधन खाते असेल त्याबद्दलची जी माहिती जी तुम्ही या अर्जामध्ये भरलेली असेल तर एक वेळेस ते जनधन खातं चालू आहे की बंद आहे हे एक वेळेस तुम्हाला बघून घ्यायचं आहे, ॲक्टिव्ह आहे की इनॅक्टिव्ह. जर इनॅक्टिव्ह असेल तर हे कसं चेक करावं लागेल तुम्हाला, तर याबद्दलचा मी एक व्हिडिओ मागं बनवून टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही त्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ आपला बघू शकता की जेणेकरून तुमच्या अकाउंटवरती पैसे हे डायरेक्ट ट्रान्सफर होतील. आणि मित्रांनो, यानंतरचा जो दुसरा भाग आहे आपल्या व्हिडिओचा तो असा आहे की आता जे हे अर्ज आपण जो ॲपवरून जो अर्ज करत होतो तो आता ॲपवरून ते अर्ज करता येणार नाही. ते ॲप हे शासनानं बंद केलेलं आहे. त्या ॲपच्या जागी त्यांनी एक नवीन पोर्टल चालू केलेलं आहे. त्या पोर्टलची मी लिंक जी आहे ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला देत आहे, ज्या लिंकवरून तुम्ही क्लिक करून हा अर्ज स्वतः भरू शकत होतात. पण आता ती लिंकवरून सुद्धा आपण स्वतः सामान्य महिला जी आहे ती आपण घरबसल्या आता तो अर्ज भरता येणार नाही. अर्ज नव्याने भरणे हे पूर्णपणे बंद केलेले आहे. हा अर्ज फक्त आता काही जे वार्ड अधिकारी वगैरे कोणी आहेत, जे अंगणवाडी सेविका आहेत, ह्या फक्त त्याच ह्या ठिकाणी आपला अर्ज भरू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपण ही जी ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती आल्यानंतर काही आपल्याला अशा प्रकारे एक नोंदणी तयार करून आपला खाता तयार करून यामध्ये आपण अर्ज करू शकत होतो. पण आता जो या ठिकाणी जो बदल करण्यात आलेला आहे तो काही अशा प्रकारे आहे. ज्यावेळेस तुम्ही खाते तयार करा या ऑप्शनवरती क्लिक करता आणि आपली इथे माहिती भरता, त्यावेळेस सर्वात खालचा जो ऑप्शन आहे ऑथोराईज पर्सन या ठिकाणी एक सामान्य महिला नावाचं जे पहिले ऑप्शन येत होतं त्या ऑप्शनवरून आपण क्लिक करून आपण स्वतः मोबाईलवर घरी बसल्या अर्ज भरू शकत होतो. पण ते आता सध्या शक्य राहिलेलं नाही आहे, कारण त्यांनी जे आता जे अर्ज आहेत ते फक्त आणि फक्त सामूहिक संसाधन व्यक्ती CRP, anganwadi सेविका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू, महानगरपालिका, बालवाडी सेविका, आशा सेविका, आपले सरकार सेवा केंद्र, सिटी मिशन मॅनेजर, मतदान प्रमुख किंवा पर्यवेक्षक, मुख्य सेविका यांच्याकडेच आपल्याला हा अर्ज सादर करता येणार आहे. मित्रांनो, आपण स्वतः या ठिकाणी अर्ज करता येणार नाही याची सर्वांनी कृपया नोंद घ्यावी, हे सर्वांनी लक्षात घ्यावे. स्वतः अर्ज करता येत नाही आता आपल्या या वेबसाईटवरतून. तर या ठिकाणी ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.